आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. Dhule महानगर तेली समाज संस्थेतर्फे श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथी सोहळा साजरा करण्यात आला. धुळे शहरातील महापालिकेजवळील गुरुशिष्य स्मारकाला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच देवपुरातील संस्कृती हॉस्पिटल येथे महिला तेली समाजाच्या वतीने दंत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम महापौर भगवान करनकाळ यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी शहराचे आमदार अनुप अग्रवाल, प्रथम महापौर तथा तेली समाजाचे अध्यक्ष भगवान करनकाळ, जयश्री अहिराव, कल्पना महाले, प्रतिभा चौधरी, युवराज करनकाळ, संदीप महाले, कमलाकर उर्फ गुड्डू अहिराव, युवराज चौधरी, ओम खंडेलवाल, कैलास आधार चौधरी, मनोज चिलंदे, नंदू अहिरराव, पितांबर महाले, शिवाजी चौधरी, मिलिंद चौधरी, बाळकृष्ण चौधरी, दीपक माळी, सनी चौधरी, आतिश चौधरी, सजन चौधरी, संदीप चौधरी, बबनराव चौधरी, प्रमोद चौधरी, भगवान चौधरी, पोपटराव चौधरी, सागर चौधरी, पप्पू अहिराव यांच्यासह जिल्हा तिळवण तेली समाज पंचमंडळ तसेच समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आज आज संताजी जगनाडे महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आमचे अ, सर समस्त तेली अ, महिला महामंडळाच्या वतीने द- मोफत दंत शिबिरीचं आयोजन आपण केलेलं आहे. आत्तापर्यंत तीस ते चाळीस पेशंटची तपासणी झालेली आहे आणि आज हा उपक्रम दिवसभर आज स सगळं समाज बांधवांसाठी चालू राहणार आहे. यापुढेही असे उपक्रम अ, वारंवार घेण्यात येतील असा प्रयत्न आमचा राहणार आहे आणि समाज बांधवांना आणि सर्व पेशंट्सला सर्वोत्तम ट्रीटमेंट देण्याचा आमचा मानस असणार आहे.
आणि डॉक्टर डॉक्टरांनी समाज ऋण म्हणून जी रुग्णसेवा थोडं मागे घे.
संताजी
उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आम्ही आमच्या तेली समाज महिला मंडळातर्फे डॉक्टरांचे खूप आभार मानतो. धन्यवाद.
सर्व म- ही संधी मला उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्व महिला मंडळाचे आणि आमच्या समाजाचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.